जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे ती सहा सप्टेंबर आणि मी चाललो आहे गावी. आता गावी कशाला चाललो आहे ते सांगायची गरज नाही, सर्वांना माहितीच आहे. आता आपला कोकणवासियांचा सर्वात जवळचा सण गणपती, म्हणजे उद्या आता गणपतीचं आगमन आहे, सात तारीख गणेश चतुर्थी. तर त्याच्यासाठी मी चाललो आहे गावी. तर आता फक्त आज मी आणि मयुरी जाणार आहे, त्यानंतरला पप्पा आणि आई हे सोमवारी येणार आहेत. तर आता आम्ही दोघं चाललो आहे. तर आता ह्या व्हिडिओत तर जास्त काही आपल्याला दाखवायला भेटणार नाही, म्हणजे मुंबई गोवा हायवेचं पण थोडंफार जर भेटलं शूट करायला तर करेल, कारण आम्ही चाललो आहे ते शिवशाहीने आणि शिवशाही तुम्हाला माहिती आहे पूर्णपणे गाडी पॅक असते आणि सीट पण आपली मधलीच आहे. त्यामुळे आता बघूया कसं शूट करायला जमते ते. जसं शूट करेल ते मी व्हिडिओ बनवेल आणि अपलोड करेल. हां, तुम्हाला मात्र एक अपडेट दे अपडेट देईल मधी की मुंबई गोवा हायवेची परिस्थिती काय आहे, कशी आहे ती. तर आता डायरेक्ट आपण, आणि आपल्याला गाडी काय बॉम्बे सेंटरवरून नाही भेटली, आपल्याला गाडी भेटली ती ठाण्यावरून. ठाणा महाड बहुतेक तरी जादा गाडी सोडले, तिची तिकीट आपल्याला भेटली, कारण जेव्हा रिझर्वेशन करत होतो तेव्हा अवेलेबल नव्हती बॉम्बे सेंटरवरून, तर ठाण्यावरून केले. तर आता पहिला आम्ही जाणार आहे ठाण्याला. तर आता बघूया ठाण्याला एकदा डेपोत गेलो, खोपटला जो ठाणा डेपो आहे तिथे, तर तिथे पण एकदा व्हिडिओ चालू करेल. तर आता डायरेक्ट आपण भेटूया ठाण्याला. तर आता आम्ही पोचलो आहे ठ ठाणा म्हणजे डेपोला. हे बघा पाठी गाड्या बघू शकता, इथे गाड्या लागल्यात. आता अजून तरी टाईम आहे, आता वाजलेत ते दहा अडतीस, अजून एक तास आहे. जाऊया, अजून काय गाडी काय लागली नाही, बघू आता लागेल गाडी थोड्या टाईमाने. हे बघा इथे लाल परी, एवढी काय लोकांची गर्दी नाही डेपोला, आता होईल आता, म्हणजे काय बहुतेक लोक आता गावी गेले, त्यामुळे गर्दी कमी आहे. तर आता वाजले ते साडेबारा आणि अजून पण काय एस टी आली नाही, तर सर्वजण थांबलेत. आता विचारलं तर काउंटरवरती, इन्क्वायरी काउंटरला, तर एकचा टाईम दिला आहे, एक वाजेपर्यंत एस टी येईल. मग आता बघू एक वाजता येते की किती वाजता येते ते. तोपर्यंत आता म्हणजे बहुतेक जरी इथूनच ठाण्यावरूनच ती गाडी पूर्ण पॅक आहे. ठाणा महाड साडे अकराचा टाईम होता, ती आता पूर्ण म्हणजे इथूनच आता गाडी पॅक आणि सर्व गाडीची वाट बघत बसले आहेत.
तर आता बघूया किती वाजता येते गाडी ते. पूर्ण अपडेट देतो तुम्हाला किती लेट होते काय ते. तर फायनली एक वाजून आठ मिनिटांनी गाडी आलेली आहे. तर आता गाडीत जाऊया आणि आता किती वाजतायत जाईपर्यंत जायला ते पण सांगतो. तर आता टाइम झालाय बारा पाच आणि आता आम्ही पोचलो ते महाड डेपोला. जवळजवळ सोळा तास झाले. तर आता आम्ही ना ओम यांचा घरचा गणपती आणायला आलो, म्हणजे इकडेच ठेवला. एच पी ना यांच्या घरी आहे. आता तो इथून ओम यांच्या घरी न्यायचा आहे आपल्याला.
कोई बैलाला
हाकल त्याला, हाकल.
वाचले त्याला. ए ओ
मोरया.
काय वहिनी पाटा का वाजू तुम्ही तर काय?
सात जणी होती. काकी नाही.
माई आहे की.
माई सात जणी होते.
सुगंधा ते.
हो हो, कुठे आहे ती?
तिला मला.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार.
काना नाही काढला.
गणपती बाप्पा.
रांगोळी कुठे?
गणपती बाप्पा.
मोरया.
सोनू रांगोळी आण सोनू. गणपती बाप्पा आला रे आला, आला रे आला. एक दोन तीन चार.
गणपती आमचा सिंग.
तो ब्रश काढलेला.
हा काढलेलाच ना. तीन तीन काढून ठेवले, तीन चार आहेत.
तिला रील्स बनवायचा ना, रील्स बनवायचा ना, व्हिडिओ करना, रील्स.
थांब. हात थरथरायला लागले माझे, हात थरथरायला लागले, हात थरथरायला लागले. माझा हात थरथरायला लागले.
ए, त्या भटजीच्या मागे जा, भटजीच्या मागे.
हा, कर.
हा.
वारा.
ते बघ कसं किती सांडताय सगळं.
काय हा ना? तो लगेच काढतो कोयता आणि एक कोयता एक घेऊन येतो अर्जुन सुताराकडनं.
वर्षाला पण कोयता आहे.
वाढत आहे की वाढत ना, कच्चा मोठा आहे तो.
ए.
मला माहिती आहे लॉ, सगळ्यांना माहिती आहे मला.
पाळणा आहे ना आतमध्ये, तिथं पिशवी ठेवलेले टोप्या एवढ्या आहेत. टोप्या टोप्या बारकी आहेत बघ, ती लई मोठी आहे. छोटी आण ना.
गप ना, गप जरा राहू दे तरी.
अरे तीन घ्यायचं तर ना फोटो तर बघितलास?
मी पण आलो नकडे जाईन घेऊस. अगदी हे दोन तीन तासच होईल. ह्यांनी बांधलेत रे, बांधलेत.
हा, उचल, चल. हात
मोरया.
भुजेंद्रारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवामी सहितं नमामि. सुखकर्ता.
तर मी आता आपल्या इथे म्हणजे घरी चाललो आहे आणि तुम्ही रस्त्याला पाणी बघू शकता. आणि माझ्यासोबत ओम, पुढं आयुष, ह्याचं नाव काय पर्शिया, आणि इथं टिनिया म्हणजे विराज. आणि का ह्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये मासे पण असतात, आता पण असतील छोटे, पण दिसत टिनियाला दिसत नाही.
दिसत नाही.
<laughs> असा टिनिया बोलतो आता नाही.
आहेत.
हा आहेत आहेत.
पकड.
तर डायरेक्ट घरी गेलो का तिकडे दाखवतो घराच्या इथला व्ह्यू. आणि बाजूचं तुम्ही इकडचं ही बघा, ही आपली सांद आणि सर्वीकडे पूर्ण मस्त हिरवगार एकदम गवत नाही बघा.
आयुषने बघा खेकडा पकडलाय छोटा.
आणि त्याला चावलेला आहे.
सोड इथं, इथं सोड पाण्यात.
गेला कुठे?
बघा इथं पाण्यामध्ये सोडलाय, सोडून घेऊया. छोटा आहे हे, पकड आयुष्याला.
कुठे गेला? कुठे गेला?
आणि बघा इकडं सर्व आपले दादा काका वगैरे माझे.
माणसे.
तर बघा आता आपल्या गणपतीच्या इथं आलोय भावकीचा. एक फोटो आहे आपल्या गणपतीचा, तो पण व्हिडिओच्या शेवटी टाकेल आता मध्ये, कारण आता मूर्ती काय दिसत नाही.
अशी वाजवते ना.
बॅट.
खाली घे, खा माग ना, खाली घे.
उघड ना. तर आता आम्ही घरी आलोय. घर बंद होतं, आत्ताच उघडलंय.
लाईट.
लाईट नाही.
गेले गेले.
गेली लाईट.
आणि आम्ही आलो तर लाईट पण गेली. हे आहे लाईट.
लाईट हाय.
नाही, हा चार्जिंगचा असेल बल्ब. हे बघा आता वाटच्या बाजूला.
या.
धर पिशवी ठेवून ये. परत पिशवी ठेवून ये रे. पिशवी ठेवून ये. इथं ठेव.
अरे ना.
आपण झाड आहे.
हम्म हा हा फणस आहे. हा एक हा आंबा आहे. हा इथं एक आंबा आहे, दोन. आणि इथं अजून एक आहे, वरती दोन आंबे आहेत. आणि हा पेरू आहे, पण पेरूला हे नाही आहे.
दादा, फुल बघ.
हम्म
फुल बघ असं लागलं.
हम्म
कसलं ते हल्दीचा माहिती रे मला.
कढीपत्ता बघ.
कशाला स्वतःला लावून घेतोस?
स्वतःच्या अंगावर वडायची ते आमच्या वर्गातल्या.
काय पण मग इथे कढीपत्ता पण बघू शकता किती आहे ते, आणि पानफुटीची पानं पण आहेत.
पानपुडीची पानं दाखव.
आणि हे इथं हळद आहे.
हे बघ पानपुडीची पानं.
हे बघ इथपर्यंत आले. आणि हा बघा हा हा कढीपत्ता,
बारीक नाहीत का रे?
खातोस का काय?
त्यानंतर ही पानफुटीची पानं. हे बघा इथे पण कढीपत्ता आहे
खा बरं.
अबं खातो.
हे खरंच खातच आहे.
पूर्ण. तिथं इथे आतमध्ये पण आहे बघा, इकडे पण कढीपत्ताच आहे.
खाऊन बघ कसं लागतंय. बघ असं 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 खाऊन बघ.
तू खा बरं. तू खा.
पाठी पण बघू शकता पूर्ण मस्त एकदम हिरवा हिरवा गार. आणि हे आपलं तुम्हाला तर मंदिर माहितीच आहे आपलं. तर आता आता जाऊ, आता परत आपल्याला इथून मावशीकडे जायचं आहे, मग तिकडून जेवू वगैरे, आणि मग आपल्याला लोअर मलला पण जायचं आहे.
त्यांचा अर्थ
हे किचन गावच्या घरातला.
लग गए.
ओम कडीला
ओमला कामाला लावलं.
टिन्या वाटतं, टिन्या पहिल्यांदा आला ना इथे, दुसऱ्यांदा.
कुठं? दुसऱ्यांदा.
ओम लय वेळ आलाय. इथं फ्रीज
ओमच्या वाजते गाडी.
एक पाच झाले.
पूर्ण रिकाम आहे, कारण इथं घरी कोणच नसतो गावाला.
रात्रीच एक पाच असतील खाजवायचं नाही रे याच्यासाठी. कालचा कालचा आराम लावला असेल एक ते पाच.
इथे एक बेड, इथे एक बेड. हा बेड तो
आणि
माझ्यासाठी, हा बेड भाऊसाठी, जेव्हा आम्ही गावी येतो तेव्हा.
ए कडी लावतीस काय? खिला मारते.
आणि स्पेशल पंखा पण इथे लावलाय. आणि हा इथे एक वरती मोठा पंखा.